दिवस पुढं आणाय अजून
कशात पहिले दिवस
माहीतच नाही ते जसं.
मला माहित
आता कुठलं याड लावून घेतलं
मला आठवत नाही ते दिवस.
का परत झालं चालू अजून?
काय चालू व्हायचं?
कुठं होतं मग तुम्ही एवढा उशीर? आता किती वाजले तेव्हा?
किती वाजले? नऊ तर वाजले. किती वाजले?
नऊ वाजले ते. आता बघा वाजले त्या दहा आणि माझं सगळं घरातलं काम झालं आहे. स्वयंपाक केला होता, फक्त दोन तीन चपात्याच केल्या होत्या ह्यांच्या डब्याला, पण ह्यांनी काय डब्बा नेला नाही आज. आणि काल बघा दिवसभर घरी नव्हतं, तर काल काय आणायला गेलं तर त्यांना रानातल्या कामासाठी पंप, इंडक्शनाचं पाईप ते आणायला गेलं होतं सगळं सामान. त्याला त्यांनी दिवस घालवला. त्यातनं पण आता बघा सकाळी उठल्या तर पंप राहिला होता तिथंच, तर ती पंप आणायला गेलो होतं बघा सकाळी. आणि हो का डब्बा आता पुरींना दिलं मी काढून, पुरींना खायला केलं नव्हतं, मग ह्यांच्या डब्यापुरतंच केलं होतं. मग पुरींना म्हणलं खावा, पप्पांनी काय डब्बा नेला नाही, मग आपण थोड्या वेळानं स्वयंपाक करू म्हणलं होतं. मग मी काय स्वयंपाक केला नाही, पुरींना करावं म्हणलं परत ना आता. आणि हे म्हणलं दुपार नाही तू आता येतात का नाही काय माहिती. मी पण आता तिकडच्या घरी चालली बघा. भाऊजीचा फोन आला होता की पुरींला शाळेत बोलवले, वजन करायचं आहे म्हणून. तर आता मी तिकडंच निघाली. माहीला सानूला पण आंघोळ घातली. तर चला जाऊया आता डायरेक्टली शाळेतच.
घडी घालायला शिकवलं नाही का?
बारा शंभर.
होय
माही काय म्हणतात मॅडम?
काय
कुठलं फोन घ्यायचा की
तू म्हणते तुमच्या मॅडमने हाताची घडी घालाय.
होय माई, तुमच्या मॅडमनी नाव शिकवताना घडी शिक हाताची सांगितली नाही का? कोण आहे ते मॅडम ग? कोण आहे ते मॅडमचं नाव सांग की.
शाळेत आहे, थोड्या वेळाने फोन करते.
तुमच्या मॅडमचं नाव सांग की.
सांगा.
मॅडमचं नाव सांग की. तुला कोण शिकवतं?
काय शिकवत नाही का तुमची मॅडम? असं एवढं शिकवलंय का तुमच्या मॅडमनी?
बाबा मग
तुझं पूर्ण नाव सांग की माई, कसं शिकवलं होतं?
बाई किती आहे चालू कर.
नाव क-
थांब बाई, खाली उतर. बारा.
खाली उतर ग.
हं, उभं राह.
राहू बघा दिदे. बारा शंभर. राणी ओ बाई घाला चष्मा बघा. या ना माझा चष्मा.
राहू दे, झालं आता वजन करून जाऊ की आपण. कशाला नाही करते?
शहाण्णव.
असू दे, त्याला काय होतं?
शहाण्णव तर ते मोडायचं माझं तर मोडून गेलं कुठं.
अजून एक होतं ना नवीन ते का तीच आहे?
ती तसलं निळं नाही का?
सानू, पाय पाठीमागं घे, पाठीमागं त्या भिंतीला चिटकव पाय.
रडली ग पोरगी शाळेत आल्यावर आज हं?
मॅडमला पण सारखं ट्रीटमेंट लागते दवाखान्याची.
असं चिटकव.
पाय सरळ कर.
माहेश्वरी दत्तात्रय बोर्डे.
पाय सरळ ठेव.
बोडरे.
की बोंडरे बोंडरे.
सानवी सानवी
तिचं लिहिलेलंच नाव आहे की.
सानवी, मानसी आहे, मानसी मानसी.
हा मानसी लिहिलंय ते.
अगं थांब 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 थांब, मानसी गुडिया, हा तन्वी लिहिले.
किती आहे?
वजन किती भरलंय इथं?
आठ पाचशे
ती वाढ किती?
अष्ट्याहत्तर. तर बघा मित्रांनो, आता झालंय संध्याकाळचं टायमिंग. मी सकाळी शाळेतनं आली, तिथनं पुढं ब्लॉकच घेतला नाही, कारण तिथनं आली परत न माहीनला सानूला खाऊ घातलं आणि नंतर मग त्यांना झोपवलं. त्यांच्या पुढं मी पण झोपी गेली ती. मग मग अशी ह्यांनी आल्यावरच उठली. ह्यांना फोन केला होता की तुम्ही कधी येणार आहे जेवायला, तर हे मला म्हणलं तीन चार वाजता. मग मी काय म्हणलं, स्वयंपाक आता एवढा लवकर करून काय उपयोग आहे म्हणलं, तुम्ही आल्यावरच बनवेन म्हणलं. तेवढी डाळ शिजवून घेतली बघा तडका करायला. आज मी केला आहे डाळ तडका, मग त्याच्यासाठी डाळ शिजवून घेतली आणि अचानकच हे आलं आलं आणि त्यांना खायला काहीच नव्हतं, भूक लागली होती, त्यात बिगर डब्याचंच गेलं होतं आज. आलं लवकर आणि नंतर मग हातपाय ती धुस्तोवर मी तडक्याला फोडणी दिली आणि लगेच पीठ मळलं आणि चपात्याला बसली. मग ह्यांना गरम गरमच वाढलं आणि मला न सांगता आता कुठं गेलं तर काय माहिती बघा. काल पण घरी नव्हतं, आज पण घरी नाही, तर मला तर ह्यांचं काय समजनाच झालंय बघा आता ह्या दोन दिवसात. असं आत्ता जरा बरं दिसायला लागलं होतं मला, तर आता बघा कसं करायला लागलं. तर आले तसं बाहेर गेलेत, आता न सांगता गेलेत अजून. आता काय समजायचं मी सांगा फक्त. लय अवघड झालंय बघा. स्वयंपाक त्यांच्यासाठी लवकर बनवला आणि त्यांनी ना भाजी एवढ्या गडबडीत मी केली तर मला काय म्हणलं की तू भाजीच नीट बनवली नाही असं तसं मला बोललं. आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर चपाती खाल्ली बघा. मला म्हणते तुझ्या हाताला कसली चव राहिली नाही आता पहिल्यावानी, मी बाहेरच जाऊन काय तर खातो. त्यातनं पण मग शेंगदाण्याची चटणी आणि चपाती खाल्ली बरं का गरम गरम. म्हणलं तुम्ही काय आता जास्त बोलू नका म्हणलं, तुम्ही आधी खावा म्हणलं, तुम्हाला काय मी किरीकिरी करत नाही म्हणलं काय. तरी पण त्यांना एवढं काय वाटलं नाही, खाल्लं पिल्लं आणि मला न सांगताच निघून गेलं बघा. आता काय समजायचं. माहीन सानू आहेत बघा पलीकडे टी व्ही बघतात फॅनपाशी. त्यांना तर टी व्हीचं इतकं येड लागलंय की ह्यां त्या पोरींना जेवणाकडं पण लक्ष लागना झालंय. सानू तर सारखी पळती इकडून तिकडून इकडून तिकडून. सानूला सारखं मग घरातच घेऊन बसावं लागते. घरात बसलं म्हणजे पण वरडती पोरगी. मलाच काय समजेना झालंय. आता बघू किती वाजता येते. आता वाजले त्या बघा सात वाजले, त्या सात वाजून पंधरा मिनटं झाले ते. आता बघू किती वाजता येते ती ही घरी.
गप की ए साई.
संध्याकाळच्या बघा साडेनऊ वाजले त्या आणि आत्ता आले तर घरी. आत्ता प्यायचं पाणी आणून दिले बघा प्यायला. दोन दिवस झाले पाणी संपले प्यायचं.
गप
आणि आता हो का लेकरांना घेऊन झोपले तर काय बोलेल म्हणून. कुठं होता हो तुम्ही?
जमिनीवर.
कुठे गेलता तुम्ही?
सांगते काय जमिनीवर होतो असंच फिरत फिरत घरी आलो.
घरातली कामं सुद्धा करू नका बघा, एवढं काम करायला लागलाय तुम्ही आता.
हम्म.
कामावरनं लवकर यायचं आणि जायचं हिंडायला धरलंय आता. लागला का पहिले दिवस पुढं आणाय अजून?
कशात पहिले दिवस
माहीतच नाही तर जसं.
मला माहित आठवत,
आता कुठलं याड लावून घेतलं
मला आठवत नाही ते दिवस.
का परत झालं चालू अजून?
काय चालू व्हायचं?
कुठं होता मग तुम्ही एवढा उशीर? आता किती वाजले तेव्हा?
किती वाजले? तर नऊ तर वाजले तर किती वाजले?
नऊ वाजले त्या.
हम्म. किती वाजले तर मग?
नीट बघा बरं किती वाजले त्या बघा.
तूच बघ.
एवढं येड्यावानी करू नये माणसाने. तीच की म्हणूनच म्हणलं तुम्हाला वाटत असेल आता हे सगळं विसरली, आता कशाला काय म्हणती. आता तुम्ही नुसतं ती चूकच करून बघा. मी हाय न तुम्ही हाय.
दम देते काय?
दम कशाला? वॉर्निंग आहे वॉर्निंग, कळलं का?
बघू
आणि असला शर्ट घातला होय बाहेरनं हिंडून फिंडून चांगला चांगला टी शर्ट घातला होता आणि हे आता घातला कामाचा टी शर्ट, वास मारायला सगळ्या हातरुणाला.
काय होतंय त्याला.
काय होतंय म्हणजे लेकरं जवळ घेताय या वकली बिकली म्हणजे वासानं त्या.
होय माही वास येतोय का शर्टाचा माया?
बघ ग माही वास घेऊन.
त्या तिकडं झोप मग. होय का कसं होतंय आता? पोरगी जातच नाही मायापासून.
तीच की पोरगी पण तुमच्यासारखीच आहे, त्या पोरीला वळण लावा आधी. ऐक नाही हाताबाहेर चालली तुमची पोरगी.
होय माही, हा ऐकत नाही का तू?
काय ऐकती? काय खोटं बोलली तुला?
मग खोटं बोलती ना?
टीव्हीचं याड लावून घेतलंय, अभ्यासाचं कधी काय घेतलंस का ग हातात?
होय माही.
आता शाळा चालू होईल सोळा तारखेला. आज गेलतो ना शाळेत? आज शाळेत गेलतो का नाही?
आज मॅडमने नाव विचारलं तर तिला नाव सुद्धा आलं नाही घ्यायला.
माझे नाव पण ये नाही का तुला घ्यायला आता?
येतंय की.
मग मम्मी काय म्हणती?
विचारा बरं तिला. स्वतः बाबर मॅडमने तिला नाव विचारलं होतं, तिच्या मॅडमचं पण नाव विचारलं. नुसतं बाबर मॅडमचं नाव सांगितलं आणि खुण्या मॅडमचं नाव का नाही सांगितलं?
कुठे मॅम?
हा, आणि नुसतं माही दत्तात्रय बोडरे, महेश्वरी तुझं नाव आहे, महेश्वरी नाव आहे, महेश्वरी.
कुठे मेलो? बाबा मेलो आणि कुठे मेलो? वैशाली दत्तातले बसले.
हा, नुसतं माही दत्तात्रय बोडरे म्हणती या.
होय माही.
महेश्वरीला खाऊन टाकलं काय? वरच वरीला खाऊन टाकलं.
ही दातातले कोडे.
सुधर बरं का माही, ए माही सुधर.
तुम्ही बी सुधरा, तीच नाही तुम्ही पण सुधरा.
हम्म. सुधर तू.
त्या सानूला तर इतकं पाय आले तर तिला रात्र सुद्धा कळ नाही. पोरगी अंधारात पळती इकडून तिकडून. बाहेर पावसाचा चिखल झालाय नुसता, चाला येई नाही. ही पोरगी दुगू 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 पळती. बरं आता कुठे गेलता तुम्ही सांगा मला, न सांगता अजून ती पण.
चौकात गेलो होतो, कुठं जातोय?
भाऊजी माझ्याकडे कधी आले तुम्हाला माहिती आहे का?
हां, कधी आली?
सहा वाजता माझ्यापाशी भाऊजी होतं, तुम्ही चारला घर सोडलेलं.
हां, मग दुसरे काम असतील का नसतील?
तुम्ही आणि भाऊजीच गेलता ना, भाऊजी इकडे आले आणि तुम्ही कुठं होता मग?
चौकात थांबलेलो मी.
प्यायला पाणी आणून द्या म्हणलं, ती नाही. आता आणलंय साडेनऊ वाजता.
हम्म.
बरं माझ्या अंगावर वतलं नाही आणून झोपल्यावर. पी बाई पाणी आणलंय म्हणून. अजून पण सांगते बघा, हिंडायचं बंद करा. डबा नेला नाही आज, काय खाल्लं दिवसभर?
काय खाल्लंय? उपाशी आणि काय खातोय?
एवढ्या आठ आठ तासांना मी तिथं भाजीला लगेच फोडणी टाकली, म्हणलं खात्याला गरम गरम. त्या कालवणाला पण नावं ठेवायचं.
चवीला असलं तरच चवीला म्हणणार आहे ना.
तेच की हॉटेलमधलं खायची सवय लागली म्हणा की. सानू, सानू, ए सानू, सानू बघा उतर म्हणती का टीव्ही बघायला गेली. सानू यायलाच नको म्हणा लागली सानू आत. येईल तवा येईल, दार उघडच ठेवते.